व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष मानकर साहेब, उपाध्यक्ष दसोते साहेब, सेक्रेटरी जाधव साहेब, मोरे साहेब, खजिनदार बाळूशेठ अंबुर्ले, संस्थेचे शाळा समितीचे अध्यक्ष महाडिक साहेब, उपाध्यक्ष नितीनजी खडतर साहेब, माझ्यावर तीन वर्षातच अथांग प्रेम करणारे दिनेशजी पत्की साहेब. कसं आहे, एखादी व्यक्ती येऊन समोर बोलते त्याही पलीकडे त्यांचं कर्तृत्व काय आहे आणि केवढं मोठं आहे. त्यांचा वर्षाचा कार्यकाळ जो असतो त्यातले निम्मे दिवस ते परदेशात असतात. असं हे व्यक्तिमत्व माझ्या निरोप समारंभासाठी आले, निश्चित मी भाग्यवान स्वतःला समजतो. या निरोप समारंभाच्या दिवशी सर्वात पहिली आठवण जी आहे ती माझ्या आईची आहे, जिच्यामुळे मी B S C B Ed झालो, अन्यथा हे शक्य नव्हतं. महादेव जाधव समोर आहे, आम्ही दोघंही शालेय जीवनात समदुःखी आहोत. संघाच्या कार्यालयामध्ये राहून, चवदार तळ्यावर राहून महादेव जाधवने शिक्षण घेतलं आणि आता बोलायला काही हरकत नाही, मी ब्राह्मण असून देखील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात जी एक टक्का जागा असते त्या एक टक्क्या जागेमध्ये शिक्षण घेतलं. शहात्तर विद्यार्थी आम्ही त्या मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहात होतो, त्यातला एकच मी असा होतो की खुल्या प्रवर्गातला होतो. आणि तरीही देखील महाडमध्ये राहायचं तर त्या काळात किमान पाच रुपये तरी महिन्याकाठी आपल्या खिशात असावे अशी देखील स्थिती नव्हती. केवळ माझ्या आईची प्रेरणा आणि तिने केलेले कष्ट. म्हणजे शाळा जेव्हा सोळा जूनला चालू झाली तेव्हा प्रकर्षाने मला ही आठवण झाली. तसं या सगळ्या संघर्षामध्ये तिने जशी साथ दिली, वडिलांनीही दिली. ते तर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होते, मानकर साहेबांनी सांगितलं. आणि दुसरा विशेष उल्लेख करावासा वाटतो, व्यासपीठावर माझ्या आज अर्धांगिनी बसले.
विवाहानंतर देखील दुसऱ्या महिन्यात रात्री वाटेल त्या वेळेला दोन वाजता आणि तीन वाजता मी यायचो आणि ते सहन करणारी माझी पत्नी, त्याचा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तिचा तिचा वाटा निश्चित याच्यामध्ये मोठा आहे. आणि म्हणून जो काही थोडाफार मी यशस्वी झालो तो या कारणामुळे झालो. मग कसं आहे, मी शालेय जीवनात किंवा शैक्षणिक जीवनात काय हालाकीची परिस्थिती होती याचं वर्णन मला करायची गरज नाही, हे सर्व या लोकांनी पाहिलेलं आहे. एकूण अडतीस वर्ष मी या संस्थेमध्ये काम केलं. एकोणीसशे शहाऐंशी साली केवळ बी एस सी म्हणून मी इथे आलो आणि त्यावेळेचे माझे विद्यार्थी आज समोर बसलेले आहेत, श्रीकांत चांदोरकर, संजय अरसे, आणि त्यांना पहिलं अध्यापन गणिताचं मी त्यावेळेला केलं. सत्याऐंशी साली मी बी एडला गेलो. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, महादेव जाधव आणि आम्ही समदुःखी हा शब्द मी मुद्दाम वापरला की एक वर्ष नोकरी केल्यानंतर थोडे पैसे जमवायचे आणि दुसऱ्या वर्षी बी एडला जायचं, अशी त्यावेळची स्थिती होती आमची दोघांची. इथे साक्षीदार शिंदे सर आहेत. आमच्या प्रवेशासाठी दोन्ही वेळेला सर्वार्थाने दोघांसाठी त्याग केलेली ही व्यक्ती आहे. सर्वार्थाने म्हणजे त्यात समजून घ्या तुम्ही. आणि त्यानंतर पुन्हा या शाळेमध्ये आलो. मी एकच उदाहरण फक्त देतो की माझ्या जीवनाचा अविभाज्य अंग म्हणजे शाळा, आणि तो अडतीस वर्ष होता, आजही राहील, भविष्यातही राहील. एक महत्वाचं उदाहरण सांगतो की आता माझा मुलगा, मोठा मुलगा पण आलेला आहे इथे, धाकटा मुलगा पण आलाय, माझी मोठी बहीण आली आहे, मोठा भाऊ, मोठी वहिनी आली आहे आणि सून देखील आहे. पाच वर्ष झाली माझा मुलगा बंगलोरमध्ये राहतो, कुठे कोणत्या एरियात राहतो म्हणजे मला नातेवाईकांनी, मोठ्या बहिणींनी असं सांगितलं, अरे तू किमान एकदा तरी त्याच्याकडे जाऊन ये. मुलगा कुठे राहतो हे मला माहिती नव्हतं.
की तीन ते चार दिवस माझे याच्यामध्ये जातील आणि म्हणून मी गेलो नाही. नाईलाजास्तव या वर्षाअखेरीस मला जावं लागलं की त्यांनी पनवेलमध्ये गाडी खरेदी केली आणि तो एकटा घेऊन जाऊ नये कार, आणि म्हणून त्याचं ड्रायव्हिंग करायला चक्रधर म्हणून मी गेलो. रात्री तीनला पोहोचलो, दिवसभर झोपलो आणि रात्रीचं एकचं फ्लाईट बुक करायला त्याला सांगितलं होतं कंपल्सरी, आणि लगेच परत आलो. काही वेळेला थोडासा मी कठोर वागतो, पण केवळ आणि केवळ शाळेसाठी. विद्यार्थी आहेत, आज उद्या विद्यार्थ्यांशी मी हितगुज करणार आहे. सहाध्यायींना पण माझी विनंती आहे की बऱ्याच वेळेला असं असतं की नियमाने वागलं की कटुता येते आणि त्याची प्रचिती मला आयुष्यभर आली. आणि सर्वात दुःख वाटतं ते निर्वाणीच्या क्षणी यावी यासारखा दुर्दैव विलास नाही. जिथे जिथे आता दोन्ही वकिलांनी सांगितलं की काही गोष्टी सामान्य लोकांकडून शिकण्यासारख्या असतात. एस डी खडतर म्हणून इथे क्लार्क होते आणि आता जुमारे आहेतच. ऑफिस वर्क कसं करावं हे त्यांच्याकडून शिकलो. शिक्षक असताना मोकळ्या तासिकेला तिथे जाऊन बसायचं आणि त्यांच्याकडून शिकून घ्यायचं. अकाउंटचा माझा काहीच पत्ता नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझा विद्यार्थी डॉक्टर श्रीकांत चांदोरकर याला ज्यावेळेला पीएचडी मिळणार होती आणि त्याचं प्रेझेंटेशन पुणे विद्यापीठात होतं, त्यावेळेला मी त्याला सांगितलं होतं की तुझ्या प्रेझेंटेशनला मला बोलव, आणि मी गेलो होतो. त्याचं कारण असं, ज्या वेळेला जॉईंट सेक्रेटरी म्हणून एकोणीसशे शहाण्णव साठी शहाण्णवला पदभार घेतला आणि ते अकाउंट म्हणजे बॅलन्स शीट बघितलं, ऍसेट आणि लायबिलिटीज, माझा काही संबंध नाही होता त्याच्याशी. मी बीएससी झालेला माणूस. पण डॉक्टर श्रीकांत चांदोरकरला जुन्या इमारतीमध्ये बोलवलं मी. माझा विद्यार्थी तो आहे हे मी पूर्ण विसरलो, कारण तो अकाउंट्समध्ये एकदम मास्टर आहे आणि म्हणून त्याच्याकडून सगळं शिकून घेतलो. बॅलन्स शीट कसं तयार करायचं, इन्कम एक्सपेंडिचर अकाउंट कसं तयार करायचं, रिसिप्ट अँड पेमेंट कसं तयार करायचं. आणि एक वर्षात मला काही कळलं नाही, दुसऱ्या वर्षी परत बोलवलं तरी काही शंका आली तरी मी त्याला विचारायचो. म्हणजे विद्यार्थ्याकडून देखील शिक्षकांनी समजून घेण्यास काही हरकत नाही. शिक्षक हा आजन्म विद्यार्थी असतो हे शिक्षकांनी फक्त भाषणात सांगू नये.
कृतीतून आपल्या दिसलं पाहिजे. कोणाकडूनही आपल्याला शिकता येईल. अगदी म्हणजे मी दोन्ही उदाहरणं दिली या ठिकाणी. मी ज्यांच्या हाताखाली शिकलो ते आदर्श मुख्याध्यापक मान्य दगे साळुंके सर. वक्तशीरपणा काय असावा, वेळेत कार्यक्रम कसा संपावा, म्हणजे त्यांचं एक वाक्य होतं, जगण्यात जोपर्यंत मजा आहे ना तोपर्यंतच मरण आलं पाहिजे. हे सगळीकडे वापरलं जर ना की कार्यक्रम वेळेत का संपला पाहिजे, तर तो आनंददायी वाटला पाहिजे, कंटाळवाणा होऊ नये, अशा अर्थाने ते बोलायचे. त्यांचं एक कोणतं तरी संस्कृत सुभाषित असायचंच भाषणामध्ये की जे काहीतरी प्रेरणा देऊन आपल्याला जायचं आणि कामाचं नियोजन अत्यंत चोखपणे असायचं. तो काळ असा होता की एवढं तंत्रज्ञान प्रगत नव्हतं, पण मला विशेष सांगावंसं वाटतं की त्याने घालून दिलेला आदर्श जो आहे ना तो आम्ही पुढे सगळ्या मुख्याध्यापकांनी संक्रमित केला. त्यात थोडासा माझाही सिंहाचा वाटा आहे. आणि त्याचं कारण सांगतो, रायगड जिल्ह्यात नूतन माध्यमिक विद्यालय खरवली मी पाठवलेली माहिती, तिचा जो नमुना आहे ते त्या त्यावेळचे पोटे साहेब, सर्वात पहिले रानडे साहेब शिक्षणाधिकारी होते, ते खरवली हायस्कूलची माहिती पाठवण्याचा नमुना आहे तो कसा बघा आणि तो सगळ्या शाळांना पाठवा, असा तो काळ होता. साळुंके सरांनी जी काही सवय कार्यालयाला लावून दिली ती आज तगायत देखील आहे. शिंदे सरांनी परीक्षा विभाग सांभाळला आणि तो परीक्षा विभाग आज तसाच्या तसा आहे. आणि तो आत्ता जर का आपण परीक्षा विभागाच्या शिक्षकाला सांगितलं आणि परीक्षा विभाग संपणाऱ्या सांभाळणाऱ्या शिपायाला सांगितलं की अमुक अमुक वर्षाचा निकाल काढून द्या किंवा क तक्ता ब तक्ता काढून द्या, पाच मिनिटात तो काढून देईल. अशा अनेक व्यक्तींचा प्रभाव माझ्या व्यक्तिमत्वावरती पडला, त्यामुळे थोडाफार यशस्वी झालो. आज सर्व लोकांनी जे माझ्यावर प्रेम दाखवलं ते निश्चितच कायम माझ्या स्मरणामध्ये राहील. मी सेवेत रुजू झाल्यानंतर प्रथम सहाय्यक शिक्षक सहाय्यक शिक्षक या पदावर काम करताना स्वर्गीय भोनकर साहेब यांनी माझ्याकडे एक जबाबदारी दिली, ती अशा प्रकारची की तू या संस्थेचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम कर. थोडा मी नकार दिला की माझ्याबरोबर सगळे सहअध्यायी, we are stepping in the same river असं असताना मी संस्थेचा पदाधिकारी असणं प्रस्तुत नाही.
पण त्यांनी माझी विनंती ऐकली नाही. तू कोणत्याही परिस्थितीत हे पद घ्यायचं आणि हे सांभाळायचं. म्हणून मी बावीस वर्ष या संस्थेचं जॉईंट सेक्रेटरी पद म्हणून सांभाळलं. सगळ्या कोर्ट कचेऱ्या करताना किंवा सुनावण्या करताना काही सहाय्यक शिक्षकांची थोडीशी कटुता यायची, पण संस्थेचा जो मला जो रोल आहे जॉईंट सेक्रेटरीचा तो मला करायलाच पाहिजे. एखादी सुनावणी कशी लांबवायची, आज कसं पुढे जायचं. शिंदे साहेब आहे तिथे डेप्युटी डायरेक्टरमध्ये ऑफिसच्या कार्यालयामध्ये पहिली त्यांची सुरुवात झालेली आहे पुण्याच्या ऑफिसमध्ये, तिथपासून त्यांची माझी आणि जाधव सरांची ओळख आहे. महाड कॉलेजचेच ते विद्यार्थी आहेत. त्यामुळे अशा सर्व स्तरामधून काम करताना आणि नंतर पुन्हा शाळा प्रमुख म्हणून मुख्याध्यापक ही जबाबदारी घेताना मी संस्थेचं कोणतंही जबाबदारीचं पद घेतलं नाही, की पूर्ण वेळ आपल्याला शाळेत वेळ देता आला पाहिजे. मी मगाशी सांगितलं, काही सहाय्यक शिक्षकांकडून देखील शिकण्यासारखं आहे. आपल्या इथे शिंदे सर आहेत, माने सर म्हणून संस्कृत शिकवायचे, तुम्ही त्यांचे विद्यार्थी आहात. आणि सी डी मोरे सर हे आता हयात नाहीत, पण त्यांच्याकडून पण मी एक आदर्श शिकलो. त्या शाळेत असताना सी डी मोरे सर दोन हजार चार साली मला वाटतं निवृत्त झाले आणि त्यांचा शेवटचा दिवस जो होता त्या दिवशी त्यांचा आठवा तास सातवी बच्या स्टेजमधल्या वर्गात हो-, वर्गावर होता. आणि त्याच पोट तिडकीने हा माणूस शिकवत होता. अरे शेवटच्या दिवसाला सकाळी आला आणि मास्टरवर सही केली ना की अख्खी शाळा फिरत असतो, असा अनुभव आहे. म्हणजे शिक्षकांकडून देखील शिकलं पाहिजे आणि यांचा, यांचीच प्रेरणा घेऊन मीही देखील ठरवलेलं आहे, माझी उद्या शेवटची तासिका होणार आहे दहावीची, कोणत्याही परिस्थितीत. सोळा जून पासून ते उद्या तीस जून पर्यंत एकही दहावीची तासिका गणिताची मी बुडवलेली नाही. एक दोघांनी मला सांगितलं होतं जरा चला अलिबागला जाऊया, जरा काम आहे, पण ह्या पंधरा दिवसात जायचं मी कोणत्याही परिस्थितीत टाळलं. आता दोन दिवसांनी ट्रेझरी ऑफिसला माझे सहाध्यायी कुशेरे सर, कुशेरे सरांना आम्ही माध्यमिक शिक्षक संघाचे वकील समजतो, म्हणजे यात तुम्ही समजून जा, एकदम मास्टर सगळ्या गोष्टीमध्ये, कागदपत्रामध्ये, कायद्यामध्ये, तारीख वार पासून एकोणीसशे सत्याहत्तर पासूनचा अगदी अकरा मार्च दोन हजार पंचवीसच्या हायकोर्टाच्या निर्णयापर्यंत सगळ्या तारखांसहित आणि त्यातली असलेली जजमेंट्स या माणसाकडे आहेत.
महादेव जाधव सरांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाकडून काही ना काहीतरी घेतलं पाहिजे, शाळा शिस्तीत कशी चालली पाहिजे हा देखील माणूस शेवटच्या दिवसापर्यंत ज्या वर्गावरती माझं अध्यापन आहे त्या वर्गावरती त्यांनी अध्यापन केलंय. आणि शाळा तर कशी चालवली आहे, शिक्षणाधिकाऱ्याला देखील सडेतोडपणे उत्तर देणारी ही व्यक्ती आहे. म्हणजे एक वेळेला शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही ध्वजनिधीचा हिशोब दिलेला नाहीये जिल्ह्यातल्या शिक्षणाधि मुख्याध्यापकांनी, तुमचा पगार थांबवतो. त्या मीटिंगमध्ये मी होतो. महादेव जाधव सर सगळी मीटिंग आटपता आटपता हात वरती केला आणि म्हटले, साहेब मला बोलायचंय. आणि त्यांनी सांगितलं, माझा तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही माझं वेतन थांबवून दाखवा. त्याचं कारण काय, तुम्ही आजपर्यंत आमच्याकडे हिशोब मागितलात नाही, पण हिशोब त्यांच्या पिशवीमध्ये होता, आत्ता मागा असा फेकून देतो. म्हणजे जर काम चोख असेल ना तर कोणालाही घाबरायची गरज नाही. ही गोष्ट महादेव जाधवकडून शिकलो. चुकून माझ्याकडनं एकेरी उल्लेख होईल, कारण आम्ही एकत्र शिकलोय, एकत्र खेळलोय, मानकर साहेब आणि आम्ही सगळे मारुतीच्या फडाच्या आणि आजूबाजूला. त्यामुळे अशा अनेक गोष्टी, फार मोठी व्यक्ती आपण आजूबाजूला शोधतो, पुस्तकातून पाहतो, त्याही पेक्षा आपल्या आजूबाजूला काही ज्या गोष्टी आहेत ना त्यातून जर का घेता आलं तर निश्चितपणे मला वाटतं. आणि माझे मुख्याध्यापक संघाचे चारच प्रतिनिधी मी बोलवले, हेडमास्टर ग्रुप माणगाव आहे, पाच बोलवले, त्याच्यावर मी हा मेसेज टाकलेला नाही. त्याचं कारण प्रत्येक आलेल्या माणसाला त्याचं आदरातिथ्य व्हावं हा माझा त्यातला हेतू आहे. मला कोणालाही डावलायचं नाहीये. अजून बऱ्याच लोकांना आपण बोलवू शकलो असतो, पण ते प्रॅक्टिकली आपल्याला शक्य नाही. आमचे अध्यक्ष बी आर कांबळे हे सतत अध्यक्षेच्या भूमिकेतून मला त्यांची सूचना असते, मीटिंग कधी लावायची, हिशोब कधी पूर्ण करायचा, गट शिक्षणाधिकारी मॅडमना कधी भेटायचं. पोषण आहार मोठा विषय असतो आणि पोषण आहारामध्ये काय काय घडलंय हे अख्ख्या दुनियेला माहिती आहे, तरी देखील त्याच्यावर मात कशी करायची हे कांबळे सरांकडनं शिकलो. अशा अनेक गोष्टी माझ्या सहअध्यायींकडून शिकलो आणि थोडाफार मी याच्यामध्ये यशस्वी झालो. माझ्या कुटुंबाने यासाठी केलेलं जे सहकार्य आहे हे निश्चित मला कायम स्मरणात राहील. पूर्वीची संस्था म्हणजे सुरुवातीपासूनची, त्याच्यामध्ये असलेले सर्व पदाधिकारी यांनी जो माझ्यावरती जॉईंट सेक्रेटरी म्हणून जबाबदारी देण्याची जी विश्वास दाखवला, तर मी त्यांनाही विशेष धन्यवाद देतो. आज त्यातील काही दिग्गज मंडळी हयात नाहीत, पण त्यांनी फार मोठा विश्वास माझ्यावर टाकला. कोणत्याही प्रकारे ते वयस्कर असल्यामुळे त्यांना मी कोर्टात कधी नेलं नाही, त्यांच्याकडनं पॉवर लिहून घ्यायचो आणि मी कोर्टामध्ये जायचो.
पण त्यांना खात्री असायची की जे दिलेलं काम आहे ते निश्चित अगदी पूर्णत्वास गेलं नाही तरी मार्गी लावून हा परत येईल. याच्यामध्ये स्वर्गीय भोनकर साहेब, स्वर्गीय खडतर साहेब यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि आता गेले सात वर्ष या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष मानकर साहेब यांनी देखील माझ्यावरती जो विश्वास टाकला त्या विश्वासास पात्र ठरलो असं मला वाटतं. त्यांच्या एकंदरीत निवेदनावरून कोणतीही जबाबदारी, अगदी संस्थेची आर्थिक जबाबदारी जरी असेल तरी देखील ते मला फोन करून सांगायचे. सर्व संचालक मंडळांनी जो काही विश्वास दाखवला आणि जे काही सहकार्य केलं त्या सहकार्याच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करायला मला इकडे शब्द अपुरे पडतील, पण तरी देखील कृतज्ञता त्यांच्यासाठी मी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या माझ्या सेवापूर्ती मी हा शब्द जाता जाता वापरत नाही, थोडंसं रिलॅक्स करतो. त्याचं कारण सेवा कशी म्हणायची हो, एक तारखेला मेवा घेतल्यावर, एक तारखेला पगार घेतला ना, त्यामुळे निरोप समारंभच, तू आता निघ तीस तारखेला संध्याकाळी, हे बोलणं पटणार नाही. सेवा हा शब्द असा असतो की त्याचा काही मोबदला घेतला गेला नाही पाहिजे. पण आता ती प्रथाच पडली. तुम्हाला इतर लोकांना वाटायला पाहिजे की हे जे काही टायटल आहे ना ते बदला, निरोप समारंभच, सेवा नाही. सेवा कसली आली? महिनाभर मी जे काम केलं, हा अतिरिक्त काम केलं ना, ती माझी तळमळ आहे. पण मला दिलेलं शेड्यूल जे आहे ना ते शेड्यूल जर का मी पूर्ण केलं असेल तर मला शासनाने घालून दिलेलं जर कर्तव्य आहे ना तेच मी पूर्ण केलं. पण त्या कर्तव्याचा मोबदला एक तारखेला दोन तारखेला माझ्या अकाउंटला जमा झालाय. तो जर जमा होत नसता तर मात्र त्याला आपण शंभर टक्के सेवा म्हणू शकतो. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी जे प्रेम दाखवलं आणि जो विश्वास दाखवला याबद्दल जमलेल्या सर्व लोकांचे देखील लोकांना देखील मी धन्यवाद देतो. आणि शाळेसाठी निश्चितच nivrutti नंतर देखील काही आवश्यकता असेल तर मी निश्चित येईन. एक प्रोटोकॉल असतो, तो मुद्दाम मी सांगतो की मी मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालो आणि एक तारखेनंतर उगाचच मी जर का आलो आणि वराट्यामध्ये फिरायला लागलो, हे प्रोटोकॉल धरू ना नाही, त्यामुळे मी तसा काही येणार नाही. संस्था, त्याचं कारण असं आहे, बऱ्याच वेळेला असं कंपॅरिझन होतं नाही, मला अनुभव आला हो. अरे मी जेव्हा होतो तेव्हा असं नव्हतं, किंवा बसलेला असेल तेव्हा काय म्हणेल, हो या बघा तुमच्या वेळेला काय होतं आणि आता काय चालू आहे. त्यापेक्षा आवश्यकता वाटली तर तुम्ही बोलवा, मग मी येईन. पण कारण नसताना कुणाच्या तरी कर्तव्यामध्ये हस्तक्षेप करायला अजिबात येणार नाही, कारण काम निरंतर अत्यंत चांगलं आगामी काळात देखील चालणार आहे याची मला खात्री आहे. कारण काम करणारी करून घेणारी ही दिग्गज मंडळी इथे बसलेत, ते बरोबर काम आपलं करून घेतील. शाळा व्यवस्थित याही पेक्षा चांगली निश्चित चालेल याची मला खात्री आहे. अजूनही एस एस सी बोर्डाचे निकाल चांगले लागतील, आणखी चांगले विद्यार्थी उज्ज्वल भविष्य संपादन करतील आणि शाळेचं नाव लौकिक वाढेल अशी मला माझ्या सर्व सहाध्यायीबद्दल खात्री आहे. पुन्हा आपणा सर्वांना, संस्थेला आणि सर्व जमलेल्या माझ्या हितचिंतकांना मनापासून नमस्कार करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.